नमस्कार, मी सुनीता. माझ्या किचनमध्ये तुमचे खूप खूप स्वागत आहे. बऱ्याचदा आपल्या घरामध्ये भात शिल्लक राहतो आणि आपण तो फेकून देतो, पण आता भात फेकून न देता या भातामध्ये अशा भरपूर भाज्या घालून असे मस्त खमंग कुरकुरीत झटपट बनणारे पौष्टिक वडे बनवून बघा. कोणाला समजणार सुद्धा नाही की हे वडे तुम्ही उरलेल्या भातापासून बनवले आहेत आणि खायला तर खूपच सुंदर लागतात. तर असे भरपूर भाज्या घालून हे वडे तुम्ही नक्की बनवून बघा. तर चला रेसिपीला सुरुवात करूया. इथे माझ्याकडे रात्रीचा उरलेला शिल्लक भात आहे. हा भात एक वाटीभर आहे. तर आता एक मिक्सरचे भांडे घ्यायचे आहे आणि हा भात या मिक्सरच्या भांड्यामध्ये असा फोडून घालायचा आहे. त्यानंतर आता इथे मी काही भाज्या घेतल्या आहेत. एक गाजर किसून घेतले आहे, गाजर किसूनच घ्यायचे आहे. एक शिमला मिरची अशी बारीक कट करून घेतली आहे. एक कांदा बारीक कट करून घेतला आहे. मुठभर मटार घेतले आहेत, हे ताजे मटार आहेत. मुठभर कोबी घेतली आहे. आता या सर्व भाज्या या भातामध्ये घालायच्या आहेत. असे तुम्ही शिल्लक राहिलेल्या भाताचे व्हेज वडे बनवून बघा. घरातील सर्वच जण आवडीने खातील आणि लहान मुले भाज्या खात नाहीत, तर अशा पद्धतीने जर शिल्लक भात राहिला असेल तो फेकून देण्यापेक्षा वडे बनवून बघा, हे खायला खूप सुंदर लागतात. आता इथे मी काडासहित मुठभर कोथिंबीर चिरून घेतली आहे आणि या सर्व भाज्या धुवून घेतल्या आहेत. त्यानंतर दोन तीन हिरव्या मिरच्या तुकडे करून घेतले आहेत. तिखट मीठ तुम्ही तुमच्या चवीप्रमाणे घाला. एक इंच आले तुकडे करून घेतले आहे आणि सात आठ लसणाच्या पाकळ्या घेतल्या आहेत. आता याच्यामध्ये पाणी न घालता आपल्याला मिक्सर थांबवत फिरवत हे जाडसर वाटून घ्यायचे आहे, कारण भाज्यामध्ये पाणी असते त्यामुळे पाणी घालू नका. जर पाणी घातले तर हे वाटण जास्त ओलसर होईल. तर बघा, हे अशा पद्धतीने जाडसर वाटून घेतले आहे. आपण पाणी घातले नाही तरी सुद्धा बघा या भाज्यांच्यामुळे या भाताला किती पाणी सुटले आहे. आता हे सर्व मिश्र आपल्याला एखाद्या अशा मोठ्या प्लेटमध्ये काढून घ्यायचे आहे. त्यानंतर आता अर्धी वाटी बेसन पीठ घालायचे आहे. अर्धी वाटी तांदळाचे पीठ घालायचे आहे. तुमच्याकडे तांदळाचे पीठ नसेल तर तुम्ही गव्हाचे पीठ सुद्धा घालू शकता, पण तांदळाच्या पिठामुळे हे वडे खायला खूप छान लागतात. एक चमचा मीठ घालायचं आहे. भातामध्ये मीठ असते त्यामुळे बेतानेच मीठ घाला. एक चमचा जिरे घालायचे आहे. एक चमचा लाल मिरची अशी कुटून घेतली आहे, ही घालायची आहे. लाल मिरचीमुळे आपले वडे खायला खूप छान लागतात. आता हे मिक्स करून हलक्या हाताने मळून घ्यायचे आहे.
तर बघा, अशा पद्धतीने हे पीठ मळून घेतलं आहे. हे जास्त घट्टही नाही किंवा जास्त पातळही नाही, थोडेसे असे सैलसर करायचे आहे. जास्त घट्ट केले तर आपले वडे कडक बनतील आणि खाताना छान लागणार नाहीत, खुसखुशीत होणार नाहीत. असे सैलसर ठेवले तरच आपले वडे खाताना खुसखुशीत लागतील. जर तुमचे पीठ पातळ झाले तर तुम्ही याच्यामध्ये अजून थोडेसे बेसन पीठ घालून पीठ या पद्धतीने तयार करून घेऊ शकता. आता हाताला असे तेल लावून घ्यायचे आहे आणि तुम्हाला हव्या त्या आकाराचे असे गोळे घ्यायचे आहेत आणि असे हातावर चपटे करायचे आहेत आणि याला मध्ये होल करायचा आहे. अशा पद्धतीने एकसारखे वडे बनवून घ्यायचे आहेत. प्रत्येक वेळेस हातावर तेल घ्यायचे आहे. लहान मोठे तुम्ही वडे बनवू शकता. खूप छान लागतात हे वडे, तुम्ही नक्की बनवून बघा. मी एकदा बनवले होते, खूप छान लागले होते, म्हणून मी ही रेसिपी तुमच्यासोबत शेअर करत आहे. या पद्धतीने प्लेटवर ठेवून घ्यायचे आहेत. तर वडे तळण्यासाठी तेल गरम करून घेतले आहे. तेल जास्त गरम नसावे, मीडियम असावे आणि असे झाऱ्याला थोडेसे तेल लावून हे वडे झाऱ्यावर घालून तेलात सोडायचे आहेत किंवा तुम्ही असे हाताने सुद्धा वडे तेलात सोडू शकता. तर इथे मी चार वडे तेलामध्ये सोडून घेणार आहे. आता जे साईडला पडलेले वडे आहेत ते थोडेसे असे आत सरकवून घ्यायचे आहेत. असं तेल सोडलं की हे मनाने सुट्टे होतात. आणि आता एका बाजूने पाच मिनिट मीडियम गॅसवर हे वडे तळून घ्यायचे आहेत. मीडियम गॅसवरच हे वडे तळून घ्यायचे आहेत. जर फुल गॅसवर हे वडे तळून घेतले तर आतून कच्चे राहतील, खुसखुशीत होणार नाहीत आणि खायला सुद्धा ते छान लागणार नाहीत. मी एकदा असे वडे बनवले तर घरात सर्वांनाच आवडले, सर्वांनी खूप आवडीने खाल्ले. अगदी तुम्हाला समजणार सुद्धा नाही हे वडे कशापासून बनवले आहेत, एवढे टेस्टी लागतात. तर असे आता दुसऱ्या बाजूनीही हे वडे आपल्याला छान सोनेरी रंगावर मीडियम गॅसवरच तळून घ्यायचे आहेत. तर बघा, मीडियम गॅसवर असे छान सोनेरी रंगावर हे वडे तळून घेतले आहेत. हे वडे दोन्ही बाजूंनी तळण्यासाठी सात ते आठ मिनिटे लागले आहेत. तुम्ही सुद्धा असेच मीडियम गॅसवर हे वडे तळून घ्या. आता हे वडे एका प्लेटवर काढून घ्यायचे आहेत आणि बघा, या वड्यांना तळायला तेल सुद्धा खूप कमी लागते आणि खाताना सुद्धा हे वडे तेलकट लागत नाहीत. तर फ्रेंड्स, तुम्हाला माझी एक विनंती आहे, जर तुम्हाला माझी ही रेसिपी आवडू लागली असेल तर याआधी माझ्या चॅनलला सबस्क्राईब केलं नसेल तर प्लीज सबस्क्राईब करा, मला सपोर्ट करा. मला तुमच्या सपोर्टची खूप गरज आहे आणि एक लाईक करायला विसरू नका. तर याच पद्धतीने मी माझे उरलेले वडे तयार करून घेणार आहे.
तर बघा, इथे माझे सर्व वडे बनवून तयार झाले आहेत आणि एवढ्या साहित्यात अकरा वडे तयार झाले आहेत आणि तुम्ही पाहू शकता किती सुंदर हे वडे फुगले आहेत आणि जास्त कडकही नाहीत किंवा जास्त मऊही नाहीत, अतिशय खुसखुशीत असे हे वडे आपले तयार झाले आहेत. तर बघा, यातील तुम्हाला एक वडा तोडून दाखवते. आतून सुद्धा खूप छान भाजला गेला आहे आणि खूप सुंदर दिसत आहे. वास तर एवढा सुंदर येत आहे की या वासानेच असे झाले आहे की वडे कधी खाईन. तर हे वडे तुम्ही दह्यासोबत किंवा खोबऱ्याच्या चटणीसोबत सुद्धा खाऊ शकता. हे दह्यासोबत खायला सुद्धा खूप छान लागतात. तर तुम्हाला माझी एक रिक्वेस्ट आहे, जर कधी भात उरला तर अशा पद्धतीने एकदा वडे नक्की बनवून बघा, खूप छान लागतात. आणि तुम्हाला माझी ही रेसिपी आवडली तर जास्तीत जास्त शेअर करा. याआधी माझ्या चॅनलला सबस्क्राईब केलं नसेल तर प्लीज सबस्क्राईब करा, मला सपोर्ट करा. मला तुमच्या सपोर्टची खूप गरज आहे. एक लाईक करायला विसरू नका. असे सुंदर वडे नक्की बनवून बघा. रेसिपी पाहिल्याबद्दल खूप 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 धन्यवाद.